हॅलो दोस्तो, तर तुम्ही बघताय ना केक किती छान आलेला आहे, किती छान जाळी आलेली आणि किती छान फुगलेला बी आहे. तुम्ही बघू शकता साईडने मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे. तर हा रवा मी बनवला आहे रव्याने. आपला साधा रवा येतो तोच उपमाचा. खूप सुंदर आणि इतका मऊ झालेला होता, खूप सुंदर. तर चला मग बघूया कसा बनवायचा तो, एकदम टेस्टी आणि घरगुती. तर इथं मी 1 कप रवा घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचा. त्याच्यानंतर तोच कपभर आपण त्याच कपाबरोबर अर्धा कप दही घेणार. त्याच कपबरोबर त्याच कपाच्या मापाने 1 कप दूध घेणार. हे बघा, दूध घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं चांगलं मिक्स करता येईल तेवढं चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम टेस्टी आणि सुंदर उपमा, सॉरी केक येतो, खूप छान लागतो. इथं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. 15 ते 20 मिनिटासाठी हे आपण झाकून देऊ. 15-20 मिनिटानंतर मग आपण याला बघू. तर तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर बाकीची तयारी ही करायची. इथं मी पिठी साखर घेतली, तिनं माझी थोडीशी जास्त ही झालेली होती, खडे खडे झालेले होते, ती मी थोडी मिक्सरमधून काढून घेतली आणि त्याच्यातच मी विलायची टाकलेली आणि नंतर मी ही थोडीशी मिक्स करून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार बनवून घेऊ शकता, जास्त कमी. इथं बटर घेतलेलं आहे आणि मी साखर पण तेवढीच घेतली जेवढी मी हे घेतलं. तिथं मी बटर घेतलेलं आहे, ते 2 वड्या येतात ना छोटे छोटे, त्या 2 घेतलेल्या आहे आणि ते मी बाहेर काढून ठेवलं होतं नॉर्मल टेम्परेचरमध्ये. त्यानंतर मग मी 1 मोठा चम्मच तेल घेतलं, म्हणजे जेवढं बटर घेतलं तेवढं तेल घ्यायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेही जेवढं चांगलं मिक्स करता येईल तेवढं एकजीव करायचं आणि त्याच्यातच मी ही पिठी साखर टाकेल आणि पिठी साखरला मस्तपैकी फेटून घ्यायचं. इतकं चांगलं फेटायचं, तिघं वस्तू एकदम एकजीव होऊन जायला पाहिजे, एवढं चांगलं फेटायचं. ते बघा इथं मी थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आता, म्हणजे ते याचं पाणी होईल ना, ते हे बघा, हे मस्तपैकी आता आपला हा रवाही मस्तपैकी भिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण त्याने हे सोकून घेतलेलं आहे, असं व्हायला पाहिजे.
म्हणजे तो रवा पूर्ण फुगायला पाहिजे, म्हणजे तो खूप छान येतो. आता हे जे आपण पिठी साखर वगैरे घेतले, हे सगळं त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. आता हे पण चांगलं जेवढं मिक्स करता येईल ना, आणि वरून काहीच टाकायची गरज येत नाही, पाणी नाही, दूध नाही, त्याच्यातच बरोबर येऊन जाते. बघा कसं पाणी सुटते बघा तुम्ही, जो जो मी फेटते ना तो तो ते पाणी सुटते. हे असं ह्या पद्धतीने पाणी सुटायला पाहिजे आणि मस्तपैकी आपली रवा होतो. आता इथं काहीच टाकायचं नाही, ना पाणी टाकायचं ना दूध टाकायचं, काहीच नाही. तेवढ्यावरच बघा तुम्ही बघू शकता कंडिशन किती छान झालेली आहे. खूप सुंदर केक येतो हा. आता विलायचीच्या ऐवजी तुम्ही विनेगर, एसन पण टाकू शकता. सोयाबीन एसन येतं ना, ते एसन तुम्ही कुठलंही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. पण मी ना घरगुती बनवायचं आहे ना, मग विलायची टाकली चवीपुरता. एसन तुम्ही कुठलंही टाका, एसनने पण टेस्ट येते आणि वास बी खूप सुंदर येतो. तर इथं मी आता भांडं घेतलेलं, त्याला मी तेल लावून घेते. मस्तपैकी तेल लावून घेईल आणि त्यानंतर मी त्याच आकाराचा कागद, तुमच्या जर बेकिंग कागद नसेल तर ह्या पद्धतीने माझ्यासारखा जुगाड करू शकता. एक कोरा पेपर घ्यायचा आणि तो ला त्या आकारात कापून घ्यायचा. म्हणजे पूर्ण कोरा पेपर पाहिजे, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नको. हा जसा मी घेतलेला आहे आता पूर्ण कोरा पेपर, मस्तपैकी तो पेपर ठेवायचा आणि नंतर मग हे जे आपण बॅटर तयार केलं आहे त्याच्यात आता अर्धा कप सोडा, अर्धा कप बेकिंग पावडर एवढं टाकायचं. खायचा सोडा थोडा कमी टाकायचा, बेकिंग पावडर थोडी जास्त टाकायची, म्हणजे अर्ध्याला कमी सोडा टाकायचा. इथं मी वाळू आहे, तवा घेतलाय, तव्यावर वाळू घेतलेली आणि ती गरम करायला ऑलरेडी मी आधी ठेवून दिलेली होती. आता मी चेक करून घेते की मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर आपण हे बटर आपण पॅनमध्ये टाकूया. तिथं मी टाकून घेते मस्तपैकी. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान पेटर झालेलं आहे. आणि जो जो ते मुरणार ना, आणि थोडासा टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते बगर झालेले असतील ना ते हे होऊन जाते. चांगल्यापैकी टॅप करायचं म्हणजे आपला केक चांगला फुलतो. आता इथं मी हे बघा मस्तपैकी टॅप करून घेतलेलं आहे आणि इथं मी आता एक स्टँड ठेवेल. स्टँडवर मग ते केकचं आपण भांडं आहे ते ठेवायचं. डायरेक्ट ठेवायचं नाही, नाही तर डायरेक्ट जळू शकतो. इथं मी आता केकचं भांडं ठेवलं.
आणि त्यानंतर मग हे माझं इडलीचं झाकण आहे, इडलीच्या भांड्याचं झाकण ते लावलं. हे बघा, आता हे 15 ते 20 मिनिटासाठी आपण बेक होऊ देऊ आणि मिडियम गॅस ठेवायचा. मिडियम गॅसवर तुम्ही 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचं. तर हे बघा, माझे हे मस्तपैकी होतोय आता. इथं माझं 15-20 मिनटं झालेलं आहे. तर चला चेक करूया. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आणि 15-20 मिनटात नाही झालं ना तर तुम्ही परत झाकून ठेवू शकता. हे बघा, आपली टूथपेस्ट पूर्ण क्लेल आली, यांनी आपला केक शिजला आहे. हां, आणि 15-20 मिनटात नाही झालं ना तर तुम्ही परत 5 मिनटासाठी तो झाकून ठेवून द्या, तो आपोआप होऊन जाईल. हे बघा मस्तपैकी झाला. आता हा थोडासा थंड होऊ देऊया आणि मग नंतर आपण काढून घेऊ. आता इथं माझा थंड झालेला आहे. आता मी इथं हा काढून घेते. हे बघा, साईडने आधी साईड काढून घ्यायची, कारण की साईड महत्त्वाची असते. खाली तर आपण पेपर टाकलेला आहे, तो लगेच निघून येईल केक. हे बघा, आणि इथं आता मी एक भांडं घेतलं आणि मस्तपैकी उलटून गेलं. हे बघा, थोडंसं टॅप करायचं आणि केक आपला बाहेर. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. बघा, हे बघा, वाव, किती छान कलर आलेला आहे. एकदम मऊ आणि स्मूथ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी दुसरी साईड बी दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता बघा तुम्ही किती छान केक झालेला आहे. आता मी केक पण कट बी करून दाखवते तुम्हाला मस्तपैकी. वाव, किती छान झाला. रोहनला तर खूप आवडला केक, त्याने तर लगेच खायला घेतला. आणि रोहनला केक खूप आवडतो म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतीचे बनवत राहते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान केक झालेला आहे. तर हा माझी केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशी नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.